हॅलो फ्रेंड्स, आज आपण जोड शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहणार आहोत. आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अहिल्या. अहिल्या या शब्दाची फोड केली आहे. अ ह अधिक पहिली वेलांटी ही, ल अधिक य अधिक काना ल्या. अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला आणि ए हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. ह ला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. HI ही. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. ल ला य जोडलेला आहे. ल हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहिणार नाही. ल आणि य हे जोडाक्षर आहे. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. LYA ल्या. मग अहिल्याचं स्पेलिंग काय तयार झालं? AHILYA Ahilya. परमेश्वर. परमेश्वर या शब्दाची फोड केली आहे. प अधिक अ प, र अधिक अ र, म मवरती एक मात्रा मे, श अधिक व अधिक अ श्व आणि शेवटी पाय मोडलेला र. कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण रच्या पुढे अ लिहिणार नाही. प ला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. परमेश्वर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी प पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. PA प. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. परमेश्वर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहून घेतला. RA र. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. ME मे. श ला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. श आणि व हे जोडाक्षर आहे आणि व ला इंग्लिशमध्ये व्ही किंवा W असं लिहितात, म्हणून आपण इथे W लिहून घेतला. परमेश्वर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी व पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. SHWA श्व.
र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतलं. र हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग परमेश्वरचं स्पेलिंग काय तयार झालं? PARAMESHWAR, परमेश्वर. मनुष्य. मनुष्य या शब्दाची फोड केली आहे. म अधिक अ म, न अधिक पहिला उकार नु, श अधिक य अधिक अ श. फ्रेंड्स, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही हे आपण पाहिलं. मग आपण मनुष्य या शब्दामध्ये शेवटी अ का लिहिला? तर शब्दात ज्यावेळी शेवटचं अक्षर हे जोडाक्षर असतं त्यावेळी त्याच्या पुढे अ चा उच्चार होतो, म्हणून आपण यच्या पुढे अ लिहिला आहे. तर हे लक्षात ठेवा. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. मनुष्य ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. MA म. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न ला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. NU नु. श ला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. श आणि य हे जोडाक्षर आहे. य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. मनुष्य ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी य पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. SHYA श. मग मनुष्याचं स्पेलिंग काय तयार झालं? MANUSHYA, मनुष्य. हास्य सम्राट. हास्य सम्राट या शब्दाची फोड केली आहे. ह अधिक काना हा, स अधिक य अधिक अ स्य, स अधिक अ स, म अधिक र अधिक कना म्रा आणि शेवटी पाय मोडलेला ट, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण ट च्या पुढे अ लिहिणार नाही. शब्दात शेवटी जोडाक्षर आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होतो, फक्त व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, हे लक्षात ठेवा. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला आणि एच हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ह ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. HA हा. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स आणि य हे जोडाक्षर आहे. य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. हास्य सम्राट ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी य पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. SYA स्य. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. हास्य सम्राट ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी स पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. SA स.
म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म आणि र हे जोडाक्षर आहेत. मच्या पोटात जी रेघ आहे तो र आहे. सम्राटमध्ये मचा आधी उच्चार होतो आणि नंतर रचा उच्चार होतो. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. रला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. MRA म्रा. टला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. ट हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहिणार नाही. मग हास्य सम्राटचं स्पेलिंग काय तयार झालं? HASYASAMRAT, हास्य सम्राट. जन्माष्टमी. जन्माष्टमी या शब्दाची फोड केली आहे. ज अधिक अ ज, न अधिक म अधिक काना नमा, श अधिक ट अधिक अ ष्ट, म अधिक दुसरी वेलांटी मी, जन्माष्टमी. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला आणि जे हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. जन्माष्टमी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ज पुढे अ चा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. जे ए ज. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न आणि म हे जोडाक्षर आहे. न हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. न ला म जोडलेला आहे आणि म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. NMA नमा. श ला इंग्लिशमध्ये SH असं लिहितात, म्हणून आपण इथे SH लिहून घेतलं. श आणि ट हे जोडाक्षर आहे. श हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण SHच्या पुढे ए लिहिणार नाही. श ला ट जोडलेला आहे आणि ट ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. जन्माष्टमी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ट पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. SHTA ष्ट. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म ला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु शब्दात ज्यावेळी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. MI मी. फ्रेंड्स, दुसऱ्या वेलांटीवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. मग जन्माष्टमीचं स्पेलिंग काय तयार झालं? JANMASHTAMI Janmashtami. Friends, अशा प्रकारे आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखनाचा 7वा भाग पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.